जय हिंद, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीचा vidnyan भाग दोन आणि त्या भागातील धडा क्रमांक सात olakh sukshmjivshastrachi या धड्यावरील काही बहुपर्यायी प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, शेळीच्या दुधापासून बनलेल्या दह्यासारख्या पदार्थास काय म्हणतात? पर्याय एक आहे चीज, पर्याय दोन योगर्ट, पर्याय तीन केफीर, पर्याय चार लोणी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन केफीर. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी टिंबटिंब या दुग्धजन्य उत्पादनात तंतुकवकाचा वापर केला जातो. पर्याय क्रमांक एक चीज, पर्याय क्रमांक दोन क्रीम, पर्याय क्रमांक तीन केफीर आणि पर्याय क्रमांक चार दही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चीज. प्रश्न क्रमांक तीन, दुधाचे दही होताना दुधातील टिंबटिंब या शर्करेचे रूपांतर लॅक्टिक आम्लामध्ये होते. पर्याय एक माल्टोज, पर्याय दोन फ्रुक्टोज, पर्याय तीन सुक्रोज, पर्याय चार लॅक्टोज. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार लॅक्टोज. लॅक्टोज हा शर्करेचा एक प्रकार असून लॅक्टोजचे रूपांतर लॅक्टिक आम्लामध्ये केले जाते. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन जो आहे सुक्रोज, सुक्रोज म्हणजे आपण जी साखर वापरतो टेबल शुगर, तिला शास्त्रीय भाषेत सुक्रोज असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, टिंबटिंब आम्लामुळे दुधातील प्रथिनांचे क्लथन होते. पर्याय क्रमांक एक सल्फ्युरिक, पर्याय क्रमांक दोन लॅक्टिक, पर्याय क्रमांक तीन सायट्रिक, पर्याय क्रमांक चार बोरिक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन लॅक्टिक. लॅक्टिक आम्लामुळे दुधातील प्रथिनांचे क्लथन होते. क्लथन म्हणजे काय, तर दूध घट्ट होऊन त्याचं दही बनतो, गाठी बनतात. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणते विकर वापरून शाकाहारी चीज बनविले जाते? पर्याय क्रमांक एक ट्रान्सफरेजिस, पर्याय क्रमांक दोन प्रोटियाज, पर्याय क्रमांक तीन हायड्रोलेजिस आणि पर्याय क्रमांक चार लायजेस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन प्रोटियाज. प्रश्न क्रमांक सहा, टिंबटिंब हे अन्नमार्गात उपयुक्त सूक्ष्मजीवांच्या वसाहती तयार करतात. पर्याय क्रमांक एक इन्सुलिन, पर्याय क्रमांक दोन प्रतिजैविक, पर्याय क्रमांक तीन पेनिसिलिन आणि पर्याय क्रमांक चार प्रोबायोटिक्स. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार प्रोबायोटिक्स. प्रश्न क्रमांक सात, अन्नमार्गातील सूक्ष्मजीव अकार्यक्षम करण्यास कारणीभूत पर्याय ओळखा. पर्याय क्रमांक एक प्रोबायोटिक्स, पर्याय क्रमांक दोन पेनिसिलिन, पर्याय क्रमांक तीन प्रतिजैविक आणि पर्याय क्रमांक चार इन्सुलिन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रतिजैविक.
प्रतिजैविक म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणतात अँटीबायोटिक्स. अँटीबायोटिक्सचा अतिवापर, त्यामुळे आपल्या अन्नमार्गात जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत ते अकार्यक्षम होतात आणि त्यांना पुन्हा कार्यक्षम करण्याकरता आपण काय करतो? प्रोबायोटिक्सचा उपयोग करतो. प्रश्न क्रमांक आठ, ईस्टमुळे पिठातील टिंबटिंबचे किण्वन होऊन सी ओ टू बाहेर पडतो. पर्याय एक खनिजे, पर्याय दोन कर्बोदके, पर्याय तीन जीवनसत्वे, पर्याय चार प्रथिने. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कर्बोदके. कर्बोदके इंग्लिशमध्ये याला म्हणतात कार्बोहायड्रेट्स. असं कार्बोहायड्रेटचं किण्वन होऊन सी ओ टू बाहेर पडतो आणि अल्कोहोलची निर्मिती होते. प्रश्न क्रमांक नऊ, पाव बनविण्याच्या प्रक्रियेत कोणत्या वायूमुळे पावाचा पीठ फुगतो? पर्याय एक नायट्रोजन, पर्याय दोन ऑक्सिजन, पर्याय तीन हायड्रोजन, पर्याय चार सी ओ टू म्हणजे कार्बन डायऑक्साईड. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड वायूची निर्मिती होते, पिठामधून त्याला बाहेर पडण्यास जागा नसते म्हणून पीठ फुगतो आणि तेच पीठ आपण भाजल्यानंतर जो फुगलेला जो भाग आहे, ज्या ठिकाणी सी ओ टू साठलेला असेल त्या ठिकाणचा सी ओ टू बाहेर पडल्यानंतर त्या ठिकाणी रिकामी जागा बनते आणि पाव जाळीदार बनतो. प्रश्न क्रमांक दहा, रासायनिकदृष्ट्या व्हिनेगर म्हणजे टिंबटिंब टक्के ॲसिटिक आम्ल. पर्याय एक सात टक्के, पर्याय दोन चार टक्के, पर्याय तीन अकरा टक्के आणि पर्याय चार नऊ टक्के. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चार टक्के. प्रश्न क्रमांक अकरा, सॅक्रोमायसिस सेरेविसी या कवकाच्या सहाय्याने कार्बनी पदार्थांचे टिंबटिंब केले जाते. पर्याय एक किण्वन, पर्याय दोन संघनन, पर्याय तीन संप्लवन, पर्याय चार विघटन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक किण्वन. प्रश्न क्रमांक बारा, सोया सॉस बनविण्याकरिता खालीलपैकी कोणत्या पदार्थाचा वापर केला जात नाही? पर्याय क्रमांक एक सोयाबीन, पर्याय क्रमांक दोन गहू, पर्याय क्रमांक तीन कवक, पर्याय क्रमांक चार मशरूम. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मशरूम. प्रश्न क्रमांक तेरा, रसायन उद्योगात रासायनिक उत्प्रेरकाऐवजी सूक्ष्मजीवांच्या वापराचे फायदे खालीलपैकी कोणते आहेत? पर्याय क्रमांक एक आहे तापमान, दाब व पी एच कमी असताना देखील विकरे कार्यरत असतात. पर्याय क्रमांक दोन आहे शुद्धीकरणाचा खर्च कमी होतो. पर्याय क्रमांक तीन अनावश्यक उपउत्पादने बनत नाहीत आणि पर्याय क्रमांक चार वरील सर्व. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. याचा पुढील भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.